प्रकाशा येथे प्रतिबंधित 35 हजाराचा विमल गुटखा पकडला. शहर व ग्रामीण भागात गुटखा साठा व विक्री सुरूच. शहादा तालुक्यातील प्रकाशा येथे अन्न सुरक्षा अधिकाऱ्यांच्या पथकाने सुमारे 35,000 किमतीचा तंबाखू मिश्रित विमल गुटखा पकडला. या प्रकरणी धीरज अनिल जयस्वाल या संशयिताच्या विरोधात शहादा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहादा शहर व ग्रामीण परिसरात महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला तंबाखू मिश्रित गुटख्याची साठा व विक्री मनाई असताना सर्वत्र मानवी शरीरास अपायकारक असणारा तंबाखू मिश्रित विमल गुटखा अजूनही राजरोसपणे विक्री होत आहे. याबाबतच्या वाढत्या तक्रारीची दखल घेऊन अन्न सुरक्षा विभागाच्या पथकाने काल दिनांक 30 रोजी शहरासह ग्रामीण भागात याबाबत माहिती घेतली असता प्रकाशा येथे देवमोगरा माता मंदिरासमोरील शेडच्या जवळ हा संशयित MH 39 N TVS कंपनीची स्कूटी क्रमांक 4011 या दुचाकीवर अवैधरित्या गुटखा विक्री करीत असताना रंगेहात पकडण्यात आले. त्याच्याजवळील सुमारे 35,334 रुपये किमतीची विमल गुटख्याची प्रत्येकी 100 पाऊची 158 पाकिटे आणि स्कूटी असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्याच्या विरोधात शहादा पोलीस ठाण्यात अन्न सुरक्षा अधिकारी आनंदा भाऊराव पवार यांच्या फिर्यादीवरून कलम 223, 274, 275 व कलम 123 याप्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रताप सिंग मोहिते करीत आहेत. INDTV न्यूजसाठी मनोज बिरारी सह राजू मंसुरी यांचा रिपोर्ट.